माणगाव तालुका पत्रकार संघाकडून मानाच्या पुरस्काराचे वितरण. प्रफुल्ल पवार ज्येष्ठ पत्रकार पुरस्काराने सन्मानित. आमदार भरत गोगावले यांच्या हस्ते विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान. रायगड जिल्ह्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महत्त्वाच्या व्यक्तींचा माणगाव तालुका पत्रकार संघाकडून दरवर्षी गौरव करण्यात येतो. त्याचबरोबर कला, क्रीडा, पत्रकारिता, वैद्यकीय, उद्योग, कृषी, समाजकारण, शिक्षण या क्षेत्रातील महनीय व्यक्तींना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. यंदा सहाव्या वर्षी देखील या सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. पत्रकार क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे पत्रकार प्रफुल्ल पवार यांना यंदाच्या ज्येष्ठ पत्रकार पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर डॉक्टर अभिजीत मेथा यांना वैद्यकीय, निलेश सत्वे यांना सामाजिक, तर पोलीस दलातील राम डोईफोडे, वाहतूक पोलीस शाखेतील शिवराज बांडे तसेच कृषी व अन्य विभागातील मान्यवरांना आमदार गोगावले यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. कुणबी भवन येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमास माणगावचे नगर अध्यक्ष ज्ञानदेव पवार, जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर उपस्थित होते. राजकीय नेते आणि प्रशासकीय अधिकारी यांची अलीकडे झालेल्या युतीमुळे पत्रकारांचा अधिकारी आणि राजकारण्यांवर पूर्वीसारखा धाक राहिलेला नाही, असे खडे बोल प्रफुल्ल पवार यांनी सुनावले. त्याचबरोबर पत्रकारिता संकटात असल्याची भीती देखील त्यांनी व्यक्त केली. आमदार भरत गोगावले यांनी पुरस्कार विजेत्यांचे कौतुक करताना पत्रकार संघाने केलेला गौरव म्हणजे कार्याची पोहोच असून यापुढे स्थानिक अधिक जबाबदारीने पावले उचलत काम करण्याचा संकल्प करा, असे आवाहन करत सर्वांचे अभिनंदन केले. Bureau report, Tej Marathi news.
मी पत्रकारिता वाईट आहे असं म्हणणार नाही, परंतु काही कारणांमुळे ही पत्रकारिता एका वेगळ्या वळणावर चाललेली आहे. ज्या पद्धतीनं पत्रकारितेला आयाम जो द्यायला पाहिजे होता तो आज मिळत नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे या क्षेत्रात नव्याने येणाऱ्यांची संख्या आता कमी होताना दिसते. खरं तर पूर्वी पत्रकारितेचा जो धाक होता, म्हणजे तो राजकीय व्यक्तींना असेल किंवा प्रशासनातील ज्या यंत्रणा आहेत त्यांना होता, तो धाक आता राहिलेला नाही आहे. म्हणजे पूर्वी जसा पोलिसांचा धाक होता लोकांमध्ये, खरं तर पोलिसांचा धाक पाहिजे पण आणि नकोही, तशीच परिस्थिती आज पत्रकारितेची झालेली आहे. याची थोडीशी खंत वाटते. आणि याचं कारण असं आहे, म्हणजे मी थोडंसं जबाबदारीने बोलतोय, जे राजकीय पक्ष आहेत किंवा राजकीय पुढारी आहेत ते आणि ब्युरोक्रेसी म्हणजे प्रशासकीय यंत्रणा ही जी युती आहे त्या युतीमुळे या बऱ्याचशा गोष्टी समाजात घडत आहेत.
निवडून त्यांचा जो सन्मान आपण करताय, आज विविध क्षेत्रामध्ये काम करत असताना आपल्याला कल्पना आहे की काय अडचणी येत असतात. 50 कामं तुम्ही चांगली करा, एखादी चूक झाली तर 50 कामं विसरतात आणि जी चूक आहे त्याच्यावरती नेमकं बोट ठेवतात. म्हणजे आपण काम करणारी मंडळी आहोत, तेव्हा कोण काय बोलतंय, कोण टीका करतंय याच्याकडे लक्ष न देता आपण काम करत राहायचं आहे आणि काम करत राहणाऱ्यांचीच अशी निवड केली जाते. ते आज तुम्ही सगळे मंडळी.